सोलापूर जिल्हा आर्टिस्ट अभिनव सहकारी संस्थेच्या वतीनं चोवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान चित्र आणि शिल्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती विठ्ठल मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर जिल्हा आर्टिस्ट अभिनव सहकारी संस्थेच्या वतीनं शुक्रवार चोवीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीत अभिनव कला महोत्सवांतर्गत सोलापुरातील कलावंतांचं चित्र आणि शिल्प प्रदर्शन आयोजित करण्यात आलं, अशी माहिती अध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर जिल्हा आर्टिस्ट अभिनव सहकारी संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी अभिनव कला महोत्सव म्हणून एक सोलापुरात उपक्रम चालू केलेला आहे. आता मुळात ही संस्था रजिस्टर करण्याचं कारण असं आहे की सोलापूर ही कलाकारांची खाण आहे. चित्रकार, शिल्पकार, graphic print maker, commercial artist ह्या सगळ्या क्षेत्रातले जे कलाकार आहेत, आर्टिस्ट आहेत, ते पुण्या मुंबईला जाऊन तिथं दुसऱ्या आर्टिस्टच्या हाताखाली काम करतात आणि ज्या आर्टिस्टच्या हाताखाली काम करतात त्या आर्टिस्टचं नाव होतं. म्हणजे मेहनत करणारे, का कलाकृती करणारे आपले सोलापूरचे चित्रकार, शिल्पकार असतात आणि त्या आर्टिस्ट शिल्पकारांचं त्यांचं नाव होतं. हा जो विखुरलेला आर्टिस्ट विभाग होता, आर्टिस्ट होते, ते आम्ही काय केलं, सोलापूर जिल्हा आर्टिस्ट अभिनव सहकारी संस्थेच्या माध्यमातून एकत्र केलं. आणि एकत्र करण्याचं कारण असं आहे की ह्या संस्थेच्या माध्यमातून ऑल इंडिया लेवलला वेळ जर तसा थोडा हे झालं, आमची संस्था जर मजबूत झाली तर जागतिक लेवलवर देखील आम्ही एक्झिबिशन भरवण्याची आमची इच्छा आहे.
चित्र प्रदर्शन आहे. चोवीस तारखेला उद्घाटन आहे, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख. चोवीस तारखेला उद्घाटनानंतर कवी संमेलन सुद्धा आयोजित केलेलं आहे अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणे शाखा सोलापूर यांच्या वतीने. आणि त्याच्यानंतर या प्रदर्शनामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सुमारे चाळीस चित्रकार आणि शिल्पकार या प्रदर्शनामध्ये आपले चित्र प्रदर्शन करणार आहेत. केवळ शहरापुरतं मर्यादित न राहता जिल्हा सर्वदूर जिल्ह्यातील कलावंतांना सिटीमधल्या म्हणजे कला रसिकांनी दाद द्यावी यासाठी आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये आवाहन केलं होतं. त्यानुसार आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. दरवर्षी मिळतोच, पण यावर्षी छानपैकी प्रतिसाद मिळालेला आहे. साधारणपणे सत्तावीस स्टॉल आहेत, सगळी स्टॉल बुक झालेले आहेत. जिल्ह्यामधले बार्शी असेल, पंढरपूर असेल, करमाळा असेल, तिथून पण काही चित्रकारांनी प्रतिसाद देत आमच्या याला प्रदर्शनाला ते भाग सहभागी होणार आहेत.
या पत्रकार परिषदेस देवेंद्र निंबर्गीकर, प्रवीण रणदिवे, सचिन गायकवाड, नितीन जाधव, अंबरनाथ कनकी, अभिंजली जाधव आदींची उपस्थिती होती.